Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये एकेकाळी भाजपाचा झेंडा खांद्यावर घेऊन तालुक्यात पक्षाला बळकटी निर्माण करून देणारे, पण काळाच्या ओघात या न त्या कारणानं दूर गेलेले माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील हायगले यांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या बहुसंख्य कार्यकर्ते आणि काही आजी माजी सरपंच, चेअरमन यांच्यासह बिलोली तालुक्याचे भूमिपुत्र खासदार अजित गोपछडे यांच्या नेतृत्वाखाली बिलोली येथील एका भव्य सभेमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत दगडापूरचे सरपंच पद्मिणबाई गुरुगुलवार, माधवराव पाटील डोणगाव, शंकरराव घुले लघुळ, शंकरराव डोणगावकर भुमना मिरगेवार, कुशाग्र केनसे, सिद्धराम पाटील मुंके, सुभाष पटणे, अंकुश शेळके, श्रीपद गंजगावकर, धोंडीबा वसमते, गोविंद जक्कावार, शंकर जक्कावार, प्रकाश महांडे, अजमत बेग, सुदर्शन पांचाळ, खुशाल पाटील कपाळे, हनुमंत बिरकुरे, गंगाधर सब्बेनवार, मनोहर महाजन, लक्ष्मण इंद्राक्ष, विठ्ठल जाधव, सूर्यकांत शिवशेट्टे, दीपक हायगले, सचिन कार्लेकर, नागनाथ इंद्राक्ष, अच्युतराव महाजन, इरवंत सोमसेटवार, बसवंत बिरकुरे, अविनाश दरकासे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश होता. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार सुभाष साबणे, ओमप्रकाश पोखरणा हे उपस्थित होते. पाटील यांच्या राजकीय पार्श्वभूमीसोबत जातीय समीकरणाचा विचार केल्यास त्यांनी जिल्हा परिषद सदस्य असताना तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली होती. ते काही प्रमाणात आजही टिकून आहेत. यासोबतच या तालुक्यात लिंगायत समाजाच्या मतांचा विचार प्रत्येक निवडणुकीमध्ये करण्यात येतो. त्या दृष्टीनं सुद्धा हा पक्ष प्रवेश हा महत्त्वाचा मानला जात आहे. नुकतीच पक्षानं राज्यसभेची खासदारकी डॉक्टर अजित गोपछडे यांना बहाल केल्यानंतर विशेषतः लिंगायत समाजामध्ये आशेचा किरण निर्माण झाला असल्याचं दिसून येत आहे. त्याचाच प्रत्यय असा की गेल्या काही वर्षापासून दूर असलेले संग्राम हायगले हे आता आपल्या समर्थकांसह स्वगृही परतले आहेत. NTV news Marathi, Nanded.